नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता जे आपले फिरस्ती शेळ्या आहेत मित्रांनो, जे आपले बंदिस्त बोकड होते मित्रांनो, हे आपण फिरस्ती शेळ्यामध्ये सोडलेले आहेत आता. तर शेळ्या जनल्या आहेत मित्रांनो आपल्या काही, तर वीस बावीस पिल्ले आहेत मित्रांनो आपल्या शेडवर. तर त्यांना ही जागा कमी पडायला लागली मित्रांनो, ह्या कारणामुळे आपण हे बोकडं संघ सोडलेले मित्रांनो आता शेळ्यासोबत. हे विक्री करायचे आहेत मित्रांनो आपल्याला. बोकडं विक्री करण्यासाठी आपण यांना हे सोडलेले आहेत आता शेळ्यामध्ये. तर आता झाली बघा दिवाळी, दिवाळीच्या नंतर आपण विकणार आहोत याला. तर बघा बोकडं बोकड दाखवतो मी तुम्हाला. तर हे एक बोकड आहे मित्रांनो, हे एक आहे, हे एक मित्रांनो बघू शकता, हे दोघं भाऊ आहेत. तर हे एक आहे मित्रांनो, हे आहे मित्रांनो एक, ते पलीकडचा बारका बारक. त्याच्यानंतर हे आहे मित्रांनो एक, हे बघा, हे बघा व्हाईट कलरमध्ये एक, आणि त्याच्याजवळ एक बारका आहे मित्रांनो. ते हे दोन नाहीत. ह्यो आहे मित्रांनो एक, हे एक आहे, हे दोघं भाऊ आहेत. आणि हे एक आहे मित्रांनो, हे बघा. तर संपूर्ण बारा बोकड आहेत मित्रांनो, काही लांब चरायला लागले तिकडं. तर तर हे आहेत मित्रांनो आपले गावरान बोकड. कशा आहेत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. थोडी तब्येत डाऊन झाली मित्रांनो त्याची.